नमस्कार, GURUGYAN JYOTISH क्लासमध्ये आणि मार्गदर्शनमध्ये मी स्वप्निल देशपांडे तुमच्या सर्वांचं सहर्ष स्वागत करत आहे. शनिग्रह हा मीन राशीमध्ये येत आहे, गुरुच्या राशीमध्ये येत आहे आणि तो एकोणतीस मार्च दोन हजार पंचवीस पासून येत आहे. आतापर्यंत मेष रास ही आपण पूर्ण केलेली आहे आणि मेष राशीवर काय परिणाम होणार आहे त्याचा आपण व्हिडिओ मागील भागामध्ये केलेला आहे, म्हणजे कालच केलेला आहे. ज्यांची मेष रास असेल त्यांनी नक्की हा मागील व्हिडिओ बघावा आणि ज्यांची रास वृषभ आहे त्यांच्यासाठी आज आनंदाची बातमी आहे, त्यांच्यावरती या बदलाचा काय परिणाम होणार आहे ते आपण बघायचं आहे. आपल्याला माहिती आहे की शनिग्रह हा एका राशीमध्ये अडीच वर्ष राहतो, त्यामुळेच तीन राशींची धरून अशी साडेसाती तयार होती. आतापर्यंत साडेसाती कुठल्या कुठल्या राशीला चालू होती? मकर राशीला, कुंभ राशीला आणि मीन राशीला. आणि सध्या शनी मीन राशीला जात असल्यामुळे साडेसाती कोणाला चालू असणार आहे? कुंभ रास, मीन रास आणि मेष रास अशा पद्धतीने असणार आहे. म्हणजे तुमच्या लक्षात येईल की वृषभ राशीला साडेसाती केव्हा चालू होणार आहे? दोन सहा दोन हजार सत्तावीस पासून चालू होणार आहे. परंतु शनी आणि शुक्र हे दोघे एकमेकांचे मित्र आहेत ज्योतिषशास्त्रानुसार. त्यामुळे शुक्राच्या ज्या राशी आहेत म्हणजे वृषभ आणि तूळ या दोन राशींना श- शनी शक्यतो त्रास देत नाही. हे सरळ आहे की कुंडली आपल्याला डिटेलमध्ये बघावी लागते. त्या कुंडलीमध्ये तुमच्या शनिग्रह कसा आहे त्याच्यावरती बऱ्याचशा गोष्टी अवलंबून असतात आणि त्याच्यावरून आपण डिटेलमध्ये त्यांना साडेसाती, प्रत्येक व्यक्तीला साडेसाती कशी जाईल हे आपल्याला सांगता येतं. परंतु सर्वांचं सांगणं कठीण असल्यामुळेच आपण ओव्हरऑल वृषभ राशीला साडेसाती कशी जाणार आहे हे आपण बघायचं आहे. सॉरी, त्यांना साडेसाती आता नाही आहे, आणखीन अडीच दोन अडीच वर्षानंतर आहे. परंतु हा ब शनिग्रह बदलाचा जो मीन राशीमध्ये येत आहे त्या बदलामुळे वृषभ राशीवरती काय परिणाम होणार आहे हे आपण या ठिकाणी बघायचं आहे. वृषभ रास ही राशीचक्राची दुसरी रास येते, त्यामुळे मीन राशीमध्ये हा जेव्हा शनी येतो त्यावेळेला हा शनी अकराव्या स्थानामध्ये राशी कुंडलीमध्ये त्या व्यक्तींच्या येतो. आणि जेव्हा अकराव्या स्थानामध्ये शनी येतो, अकरावं स्थान हे आपल्याला माहित आहे की लाभस्थान आहे, लाभस्थान आहे, मित्रांचं स्थान आहे. त्यामुळे मीन राशीमध्ये येणारा शनी हा तुम्हाला संमिश्र फळ या ठिकाणी देऊ शकतो. म्हणजे तुम्ही काही प्रमाणात तुमच्या मित्रांची, जुन्या मित्रांची काही मदत घेऊ शकता, तुम्हाला त्यांची हेल्प मिळू शकते अकराव्या स्थानामध्ये शनी आल्यामुळे. त्यानंतर लाभ सुद्धा तुम्हाला बऱ्यापैकी होऊ शकतात, व्यवसायातून होऊ शकतात, पैशाच्या दृष्टिकोनातून होऊ शकतात. त्यानंतर या शनीची दृष्टी म्हणजे अकराव्या स्थानात असलेल्या शनीची दृष्टी किती स्थानावरती पडणार आहे? तीन, सात आणि दहा या स्थानावरती शनी दृष्टी ठेवतो. म्हणजे आपण जर बघायला गेलो एक, दोन, तीन म्हणजे तुमच्या वृषभ राशीच्या पहिल्या स्थानावरच शनीची दृष्टी या, या ठिकाणी पडते आहे. याचा अर्थ असा आहे की व्यक्तिमत्व विकास, त्यानंतर तुमचं करिअर डेव्हलपमेंट हे तुम्हाला अत्यंत चिकाटी ठेवून करावं लागणार आहे. म्हणजे आत्ता केलं लगेच उद्या सोडलं, उद्या अडचण आली परत सोडले, पुन्हा धरलं, म्हणजे धर सोड वृत्ती जरा तुम्हाला या ठिकाणी ठेवायची नाही आहे. जरा भौतिक सुखापासून थोडंसं कमी या ठिकाणी राहावं लागेल, कारण शनीसारखा ग्रह असंच तुम्हाला भौतिक सुख देणार नाही आहे. त्यासाठी तुम्हाला अत्यंत कठोर परिश्रम या ठिकाणी घ्यावे लागणार आहेत. भले एकूण म्हणजे दोन हजार सव्वीस सत्तावीसच्या वेळेला व्यक्तिमत्व तुमचा डेव्हलपमेंट चांगल्या पद्धतीनं होणार आहे. यापुढं सातवं स्थान म्हणजे हे स्थान जर बघायला गेलं तर वृषभ राशीला कितवं स्थान येतं? एक, दोन, तीन, चार आणि पाच. म्हणजे वृषभ राशीच्या पाचव्या स्थानावरती शनी, मीन राशीच्या शनीची दृष्टी असणार आहे. आपल्याला माहिती आहे की पाचवं स्थान हे संततीचं स्थान असतं, त्यानंतर शिक्षणाचं स्थान असतं. या बाबतीमध्ये तुम्हाला यश या ठिकाणी मिळू शकतं. नक्कीच तुमची कुंडलीचा अभ्यास आपल्याला नक्की करावा लागेल. त्यानंतर सातव्या स्थानानंतर दहाव्या स्थानावरती त्याची दृष्टी पडते, म्हणजे या स्थानावरती. तर हे स्थान कितवं येतं बघूया. एक, दोन, तीन, चार, पाच, सहा, सात आणि आठ. तुमच्या राशी कुंडलीपासून आठव्या स्थानावरती शनीची दृष्टी पडते. त्यामुळे थोडीशी हा हाडाची दुखणी येणे, तब्येतीच्या तक्रारी वाढणे या शक्यता तुम्हाला नाकारता येत नाहीत, कारण धनुरास ही गुरुची रास आहे आणि सध्या शनी सुद्धा हा गुरुच्या राशीमध्ये आहे. आणि आपल्याला माहिती आहे की शनी आणि गुरु हे एकमेकांचे कट्टर शत्रू आहेत. त्यामुळे जो शनी आतापर्यंत कुंभ राशीला आणि मकर राशीला म्हणजे सर्वांनाच ओव्हरऑल पाच वर्ष शुभ फळ देत होता, तो थोडासा अशुभ फळ द्यायला सध्या तयार झालेला आहे असं म्हणायला सुद्धा हरकत नाही. प्रत्येक लोकांनीच मग काय करायचं आहे की गर्व करू नये, कोणताही अतिधाडस करायच्या नादी लागू नये, या गोष्टी करायच्या आहेत. आणि शिवाय किमान ज्यांना त्रास होतो शनीच्या साडेसातीचा किंवा गुरुच्या ज्यांच्या राशी आहेत मीन राशीच्या लोकांनी ओव्हरऑल सगळ्यांनीच शनीची उपासना करायची आहे. किमान दर शनिवारी शनीची मारुतीचं दर्शन घ्यायचं आहे, शनी महात्मा वाचायचा आहे, कोणताही गर्व करायचा नाही, हे मात्र नक्की आहे. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि तुम्हाला कुंडलीबद्दल काही प्रश्न असतील तर आम्हाला संपर्क करू शकता. हा आपला WhatsApp नंबर आहे अठ्ठ्याण्णव बावीस अकरा चौऱ्याण्णव बहात्तर या नंबरला तुम्ही फोन करू शकता, नाही WhatsApp करू शकता, फोन करू नका. तर तुम्ही जन्मवेळ, जन्मतारीख तुमची द्यायची आहे आणि ते दिल्यानंतर आम्ही तुम्हाला तुमच्या कुंडलीचा नक्की अभ्यास सांगू. नमस्कार.